श्री शिवजयंती निमित्त शिवछत्रपती आणि प्रभू श्रीराम यांच्या मूर्तींच वाटप पुढील आठवड्यात शिवजयंती मंडळांना होणार आहे खड्डा तालीम श्री शिवजन्मोत्सव मंडळातर्फे शिवजयंती निमित्त श्री शिवछत्रपती आणि प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती तयार करण्याचं काम वेगात सुरू आहे पुढील आठवड्यात या मूर्तींचं वाटप श्री शिवजयंती मंडळांना होणार आहे खड्डा तालीम शिवजन्मोत्सव मंडळातर्फे सलाबादप्रमाणे यंदाही हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधिष्ठित एक्कावन्न मूर्तीचं वाटप करण्यात येणार आहे त्याचबरोबर यंदाच्या वर्षी प्रभू श्रीरामचंद्रांच्या एकावन्न मूर्तींचं देखील वाटप होणार आहे यासाठी मंडळांनी नोंदणी करावी असं आवाहन खड्डा तालीम शिवजन्मोत्सव मंडळाचे प्रमुख शिवकुमार कामाठी आणि उत्सवाध्यक्ष जगन्नाथ काळे यांनी केलं आहे प्रमाणे यंदाई वर्षी झाली शिवमूर्तीचं वाटप करण्यात येत आहे तसेच प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचं वाटप पण करण्यात येत आहे हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे चौदावे वंशज सयाजीराव गुजर यांच्या शिवस्ते मूर्ती वाटप करण्यात येणार आहे एकावन्न <laughs> मूर्त्यांचे वाटप करण्यात प्रभू श्रीरामांच्या वाटप करणार करण्यात येणार आहे आतापर्यंत आपण सहाशे जास्त मूर्त्यांचे वाटप आंध्र तेलंगणा महाराष्ट्र राज्य व इतर काही राज्यात देण्यात आलेले आहे तसेच हा मृत्यू वाटपाचा कार्यक्रम फेब्रुवारी रोजी स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे चौदावे वंशज सय्याजीराजे गुजर यांच्या प्रमुख उपस्थितीत व तसेच माजी आमदार आमदार विजयकुमारजी मालक देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे तरी